नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लेखा आणि कोषागारे विभाग भरती करता जो आज झालेला पेपर होता, तर आजच्या या पेपरमधील जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न, त्या प्रश्नांचे सविस्तर स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी, बजेट. ओके, बजेट कोणत्या वर्षासाठी तयार केले जाते? बघा, या ठिकाणी बजेट जे असतं हे कोणत्या वर्षासाठी तयार केले जाते? पर्याय बघा, ए आहे कॅलेंडर वर्षासाठी, बी आर्थिक वर्षासाठी, सी पंचवार्षिक वर्षासाठी आणि डी आहे शैक्षणिक वर्षासाठी. तर बजेट जे आहे विद्यार्थी मित्र, बजेट, ओके, तर बघा बजेट जे असतं हे कशासाठी तयार होतं? तर बजेट हे आर्थिक वर्षासाठी तयार करतात. ओके, बजेट जे आहे हे आर्थिक वर्षासाठी तयार केले जाते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न आपल्यावर आहे, जिल्हा कोषागार कार्यालयाचे, बघा जिल्हा कोषागार कार्यालयाचे मुख्य अधिकारी कोण असतो? बघा आता जे जिल्हा कोषागार कार्यालय त्यातील मुख्य अधिकारी कोण असतो? ए तहसीलदार, बी जिल्हाधिकारी, सी कोषागार अधिकारी आणि डी आहे लेखापरीक्षक. तर कोण असणार विद्यार्थी मित्रो? तर या ठिकाणी बघा जिल्हा कोषागार कार्यालय आहे याचा मुख्य अधिकारी म्हटलं तर कोषागार अधिकारी हा त्या ठिकाणी असतो. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, लेखा विभागाचे जे काही पेपर्स होणार आहेत त्या परीक्षेकरता तुम्हाला हे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करायचा आहे. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कागदपत्रे लेखा परीक्षणासाठी महत्त्वाची असतात? बघा लेखा परीक्षणाकरता महत्त्वपूर्ण असणारी कागदपत्रे कोणती? बघा चलन फॉर्म, रोकड पुस्तक ज्याला आपण कॅशबुक म्हणतो, दैनंदिन अहवाल, ओके, आणि वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी लेखा परीक्षण करण्यासाठी ही सर्वच कागदपत्रे महत्त्वाची आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व, चलन फॉर्म देखील आहे, रोकड पुस्तक देखील आहे आणि दैनंदिन अहवाल हे सर्वच महत्त्वाचे असतात, त्यामुळे वरीलपैकी सर्व हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी स्टॅटिकवरती GK, static GKवरती अशा पद्धतीचे प्रश्न हे लेखा आणि कोषागार विभाग भरतीमध्ये आपल्याला विचारले जात आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे बघा, मराठी व्याकरणासंदर्भात या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिसून पडतोय, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीमध्ये असतो? बघा कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता जो आहे हा नेहमी कोणत्या विभक्तीमध्ये असतो? पर्याय बघा, प्रथमा, द्वितीया, तृतीया आणि चतुर्थी. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता जो असतो हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. ओके, प्रथमा, पर्याय क्रमांक ए याचं आपलं योग्य असं उत्तर आहे. बघा, वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार बदलते. ओके, बघा आता प्रयोगावरती प्रश्न येतात. प्रयोग लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रो, प्रयोग. ओके, प्रयोगाचे प्रकार या ठिकाणी करून जायचा आहे व्यवस्थित. प्रयोगामध्ये प्रयोगाचे तीन प्रकार, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग, याच्यावरती आपल्याला प्रश्न दिसून पडतात. तर त्यामुळे सर्व प्रयोग हे या ठिकाणी व्यवस्थितरित्या कव्हर करून जायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कुठे आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा जी आहे ती कुठे आहे? पर्याय बघा, A Mumbai, B Nagpur, C Pune आणि डी आहे यापैकी नाही. तर NCL, okay, national chemical laboratory ज्याला आपण म्हणतो, हे कुठे आहे विद्यार्थी मित्रो? तर हे आहे पुणे या ठिकाणी. ओके, कुठे आहे? पुणे. ओके, पुणेमध्ये कुठे? तर पुणेमध्ये हे पाषाण या ठिकाणी येतं. ओके, पुणेमध्ये पाषाण एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी हे येतं. बघा आता सगळ्यात महत्त्वपूर्ण, आता ही जी आहे याची स्थापना कधी झाली विद्यार्थी मित्रो? तर स्थापना जी आहे ही 6 जानेवारी 1950मध्ये झाली होती. ओके, 6 जानेवारी 1950ला या ठिकाणी स्थापना झाली होती. कोणाच्या अंतर्गत आहे? तर भारतीय वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद, okay, CSIR, okay, CSIR याच्या अंतर्गत जी आहे राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळेची स्थापना ही झाली आहे. या केंद्रीय संस्थेअंतर्गत ही सुरू करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्र. ओके, चला विद्यार्थी मित्र, प्रश्न आवडला असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, चला व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे बघा या ठिकाणी, अर्धचंद्र मिळणे. ओके, पहा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. अर्धचंद्र मिळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय आहे? राग येणे, हकालपट्टी करणे, काम अपूर्ण होणे किंवा अर्धा चंद्र होणे. अर्धचंद्र मिळणे हा जो वाक्यप्रचार आहे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी हकालपट्टी करणे. ओके, पर्याय क्रमांक बी हकालपट्टी करणे याचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, अपमानास्पद किंवा वाईट प्रकारे नोकरीवरून काढून टाकणे, कामावरून काढून टाकणे यालाच काय म्हणतात? तर अर्धचंद्र मिळणे. ओके, म्हणजेच हकालपट्टी करणे. ओके, चला या पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी मित्रो या ठिकाणी मराठी व्याकरणामध्ये आपल्याला विचारले जातात. त्यामुळे सर्वांनी जे आहे अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला जाताना करून जायचे आहेत. ओके, तुम्हाला विद्यार्थी मित्रो अजूनही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे? तर त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, जे पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघताय, तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच या प्रश्नांची PDF मिळवण्याकरता आपलं Telagram चॅनल आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आपल्या Telagram चॅनलला जाऊन त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने Global Task Force on Pandemic रिस्पॉन्सची स्थापना केली? बघा, अशी कोणती संस्था आहे जिनं Global Task Force on Pandemic रिस्पॉन्सची स्थापना केली? पर्याय बघा, Heritage Foundation, USA Chambers of Commerce, Sierra Club आणि दुसरा आहे Centre for Responsible Politics. Okay, तर या ठिकाणी Global Task Force on Pandemic Response याची स्थापना कोणत्या संस्थेने केली? तर USA chambers of कॉमर्सने केली आहे. कोणी? USA chambers of commerce या संस्थेने केलेली आहे. पर्याय क्रमांक बी 2 या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा यांनी जे आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो एप्रिल, ओके, एप्रिल 2021मध्ये याची स्थापना केली. ओके, एप्रिल 2021मध्ये ज्या यांनी स्थापना केली. ओके, बघा या ठिकाणी क्लिअर आहे सर्वांना. बघा, जो कोरोना आला होता, कोविड, ओके, कोविड पॅन्डेमिक जो होता त्याच्या संदर्भात या ठिकाणी ही केली होती आणि या संस्थेनं विविध प्रकारच्या राष्ट्रांना जे आहे तर अलग अलग पद्धतीनं मदत केली, जसं की PPE kit पुरवणे, लसीकरणासंदर्भात असो, सर्व संदर्भात ही Global Task Force on Pandemic Response ही कार्यरत होती विद्यार्थी मित्र. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण आहे. आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमात सर्वात जास्त असते? बघा, आपला जो आवाज आहे तर आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमात सर्वात जास्त असते? बघा या ठिकाणी पर्याय घन, द्रव्य, निर्वात पोकळी आणि वायू. तर विद्यार्थी मित्र, कोणत्या माध्यमात सर्वात जास्त असते? तर घन माध्यमात. ओके, पर्याय क्रमांक ए घन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, घन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. बघा विद्यार्थी मित्र, आता या ठिकाणी प्रत्येक स्वरूपाची जी आपली माध्यमे आहेत प्रत्येक माध्यमात आवाजाची ही वेगवेगळी हे असते. घन माध्यमात याचा जो वेग असतो हा 5000 ते 6000 मीटर पर सेकंद एवढा असतो. कशी कोणत्या माध्यमात? घन माध्यमामध्ये. ओके, बघा लक्षात असू द्या. यानंतर पुढचं माध्यम जे आहे, पुढच्या माध्यमात देखील तुम्हाला सांगतो या ठिकाणी. बघा, त्यानंतर द्रव्य माध्यम म्हणजेच पाणी आपण ज्याला म्हणतो. तर बघा पाण्यामध्ये काय असणार? पाण्यामध्ये याचा किती आहे गती? तर द्रव्य माध्यमामध्ये आहे 1500 मीटर पर सेकंद. ओके, 1500 मीटर प्रति सेकंद असा हा असतो विद्यार्थी मित्रो. आणि वायू माध्यम जे आहे तर वायूमध्ये हा असतो 343 मीटर पर सेकंद. ओके, बघा सर्वांनी ही आकडेवारी जी आहे ती लिहून ठेवायची आहे. परीक्षेमध्ये या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येतात, त्याच्यामध्ये आपलं कन्फ्युजन असायला नको. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक रिकामी जागा आहे. कोणती बँक आहे सार्वजनिक क्षेत्रातील? Bank of Maharashtra, State Bank of India, Punjab National Bank की ॲक्सिस बँक? तर विद्यार्थी मित्रो, स्टेट बँक ऑफ इंडिया हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ओके, ही सर्वात मोठी अशी भारतामधील सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. बघा, SBI म्हटलं तर आपल्या लक्षात येतं त्याचं राष्ट्रीयकरण स्थापना. ओके, कधी? 1 जुलै 1955, 1 जुलै 1955ला हिचं राष्ट्रीयकरण झालं, म्हणजेच तिची स्थापना त्या ठिकाणी झाली. पूर्वीचं नाव होतं इम्पिरियल बँक ऑफ इंडिया आणि मुख्यालय म्हटलं तर मुंबई या ठिकाणी आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपलं Telagram चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला PDF त्या ठिकाणी PDF notes या फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी मिळतील. Telagram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आहे. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? किती आहेत? 64, 80, 78 की 83? तर महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण 78 सदस्य आहेत. किती आहेत? 78. बघा, विधान परिषद हे काय आहे? तर हे स्थायी सभागृह आहे. ओके, हे काय आहे? स्थायी सभागृह आहे. ओके, दर 2 वर्षांनी या ठिकाणी एक तृतीयांश सदस्य हे रिटायर्ड होत असतात. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? नाशिक, महाबळेश्वर, नांदेड की जळगाव? तर महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी कुंभमेळा हा भरत असतो. ओके, नाशिक पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला, आणि PDF मिळवण्यासाठी आपल्या Telagram चॅनलला जॉईन करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेले पोफळी जलविद्युत केंद्र रिकामी जागा जिल्ह्यात आहे. बघा, कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेले पोफळी हे जे जलविद्युत प्रकल्प आहे हा रिकामी जागा जिल्ह्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग, सातारा, रायगड की रत्नागिरी? तर हा आहे विद्यार्थी मित्र रत्नागिरी जिल्ह्यात. ओके, पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, रत्नागिरी. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? भारतामधील सर्वात मोठा धबधबा या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू की केरळ? तर हा आहे कर्नाटक राज्यामध्ये. ओके, कोणत्या आहे? कर्नाटक राज्यामध्ये हा येतो. कोणता आहे? त्याचं नाव काय आहे विद्यार्थी मित्रो? तर त्याचं नाव आहे जोग. कोणता धबधबा आहे तो? जोग धबधबा हा आहे. ओके, बघा 829 फूट एवढा हा उंचीचा आहे. ओके, 829 फूट मीटरमध्ये म्हटलं तर हा येतो विद्यार्थी मित्रो 253 मीटर. ओके, बघा हा कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटकमधील एक जिल्हा आहे ज्याचं नाव आहे शिमोगा. काय नाव आहे? शिमोगा. तर या शिमोगा जिल्ह्यामध्ये हा भारतातील सर्वात मोठा जोग धबधबा आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, स्वाईन फ्लू कोणत्या विषाणूमुळे होतो? H1N1, HIV, SSV1 आणि HBV. तर स्वाईन फ्लू म्हटलेला आहे, तर स्वाईन फ्लू जो आहे हा H1N1 या विषाणूमुळे होतो. ओके, H1N1 हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, द्रोणाचार्य पुरस्कार. ओके, द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिले जातात? बघा, क्रीडा, चित्रपट, वैज्ञानिक क्षेत्रावरीलपैकी सर्व. तर द्रोणाचार्य हा जो पुरस्कार आहे हा क्रीडा आणि या क्षेत्रामध्ये दिला जातो. ओके, कोणत्या क्रीडा क्षेत्रामध्ये हा दिला जात असतो. उत्कृष्ट खेळाडू, बघा खेळ आणि क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट जे प्रशिक्षक असतात ना, प्रशिक्षक, तर या प्रशिक्षकांना हा पुरस्कार दिला जात असतो. कोणता? द्रोणाचार्य. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, वेल्ड हा गवताळ प्रदेश कोठे आहे? तर वेल्ड हे जे गवताळ प्रदेश आहे हे कोठे आहे? बघा, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, आशिया की अमेरिका? वेल्ड हा जो गवताळ प्रदेश आहे हा कुठे येतो? आफ्रिकामध्ये येतो. कुठे येतो? आफ्रिकामध्ये हा गवताळ प्रदेश आहे वेल्ड. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, हिंदी महासागरातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? बघा, आपल्या हिंदी महासागरामधील सर्वात मोठे बेट म्हटलेलं आहे. मालदीव, मादागास्कर, लक्षद्वीप, सुमात्रा. कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो मादागास्कर, पर्याय क्रमांक 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, मादागास्कर. ओके, चला विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, ल्युकेमिया हा रिकामी जागा कर्करोग आहे. ल्युकेमिया हा त्वचा, गर्भाशय, फुफ्फुसे की रक्त? तर हा रक्ताचा आहे. ओके, ज्याला आपण काय म्हणतो तर ब्लड कॅन्सर. ओके, रक्ताचा संदर्भात हा कर्करोग आहे. बघा याच्यामध्ये होतं काय तर रक्त निर्माण करणाऱ्या पेशीवरती परिणाम होत असतो. ओके, शरीरामधील रक्त निर्माण करणाऱ्या पेशीवरती ल्युकेमियामध्ये परिणाम होत असतो. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, मुघल सम्राट बाबरने आपले आत्मचरित्र कोणत्या भाषेत लिहिले? बघा, बाबरने त्याचं स्वतःचं आत्मचरित्र एका भाषेमध्ये लिहिलं होतं, अरबी, अरमी, तुर्की, पर्शियन. तर विद्यार्थी मित्र, बाबराने स्वतःचं जे आत्मचरित्र होते तुर्की भाषेत लिहिलं होतं. कोणत्या भाषेत लिहिलं होतं? तुर्की भाषेमध्ये. ओके, चला बघा, आणि याचंच जे आहे पुढे चालून जे आहे ते या ठिकाणी आपण म्हणतो की रूपांतरण करण्यात आलं होतं. बघा, तुझं कोणतं आहे याचं, बाबरचं कोणतं आहे तर बाबरनामा. ओके, कोणतं आहे? बाबरनामा. काय नाव लिहिलं होतं त्यानं? बाबरनामा. आता बाबर जो होता हा मुघल सम्राट जो आहे हा काय होता तर मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट होता. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, ॲडिशनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी थोडीशी आपण बघूया. 1526, ओके लक्षात द्या, 1526मध्ये या ठिकाणी जे पहिलं पानिपतचं युद्ध झालं होतं. ओके, 1526मध्ये पानिपतचं पहिले युद्ध झाले होते. ओके, बघा कोणाकोणामध्ये झालं होतं तर बाबर. ओके, एक होता या ठिकाणी बाबर आणि दुसरा होता इब्राहिम लोदी. कोण होता? इब्राहिम लोदी यांच्यामध्ये हे पानिपतची पहिली लढाई झाली होती. याच्यामध्ये बाबरने इब्राहिम लोदीचा पराभव केला आणि मुघल सत्तेचा पाया जो आहे हा आपल्या देशामध्ये रोवला. ओके, बघा या ठिकाणी मुघल सत्तेची स्थापना एकंदरीत आपण म्हणू शकतो की बाबरने केली. मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट कोण होता तर बाबर. ओके, आत्मचरित्र कोणत्या भाषेत? तुर्की, लक्षात असू द्या. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. या ठिकाणी ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? बघा ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? पर्याय बघा, उष्णकटिबंधीय प्रदेशातील घरांमध्ये प्रदूषण, ओझोन थराद्वारे अल्ट्राव्हायोलेट किरणोत्सर्गाचा प्रतिबंध, वातावरणामुळे वायूमुळे सौर ऊर्जा अडकणे आणि हिरव्या रंगाच्या इमारतीचे नुकसान. काय आहे विद्यार्थी मित्रो ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? तर ओझोन थराद्वारे अल्ट्राव्हायोलेट किरणोत्सर्गाचा प्रतिबंध. ओके, काय? ओझोन थराद्वारे अल्ट्राव्हायोलेट किरणोत्सर्गाचा प्रतिबंध म्हणजेच काय, याला ग्रीन हाऊस इफेक्ट असं आपण म्हणतो. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीनं आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि या प्रश्नांची PDF जर हवी असेल तर आपलं Telagram channel आहे, त्याला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.